हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते Sliceoflife या चॅनलमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि देवपूजा वगैरे माझी झालेली आहे. मी आता निघालेले आहे स्वामींच्या केंद्रामध्ये आरतीसाठी. उद्यापासून गुरुचरित्र पारायण सप्ताह चालू होणार आहे केंद्रामध्ये आणि आज गुरुवारही आहे, म्हणून म्हटलं आरतीला आता मी स्वामींच्या केंद्रात दर गुरुवारी जातेच आणि पूजा काही मी आल्यानंतर मी पूजा मांडणार आहे आणि मी पूजा कशी मांडते, काय मांडते याचा व्हिडिओही तुम्हाला मी शेअर करेलच. तर चला आपण केंद्रामध्ये गेल्यानंतर भेटू.
इथे मी ना सकाळी स्वामींच्या केंद्रामध्ये आले होते आरतीसाठी. 10:30ची आरती असते आणि आता गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह बसणार होता ना, त्यामुळे इथं मंडप वगैरे सगळं टाकलं होतं बघा आणि खूप छान डेकोरेट केलं होतं. स्वामींच्या केंद्रात गर्दी भरपूर झाली होती. बरेचसे सेवेकरी ना येत होते आरतीसाठी वगैरे, कारण की आज गुरुवारही होता आणि त्यामुळं ना अशी चाहूल बरेचसे सेवेकरांची एक मदत भरपूर सारे असं मदत वगैरे करत होते केंद्रामध्ये.
पाठवायचं, कारण वेस ओलांडून जात नाही.
तर इथं आरती वगैरे झाली आणि मार्गदर्शन चालू होतं.
मग हे नियम आपण पाळत नाही, त्यामुळे आपण वारंवार पारायण करतो, पण आपल्या पदरी काही त्याचे जी काही अनुभूती असते ती आपल्याला भेटत नसते. म्हणून नियम काटेकोरपणे पाळा. वारंवार आपण.
त्यानंतर आरती झाल्यानंतर मी इथे दर्शन घ्यायला गेले. तर आज गुरुवार असल्यामुळे भरपूर सारी गर्दी होती. औदुंबराला काही सेवेकरी प्रदक्षिणाही मारत होत्या आणि इथं लाईनमध्ये मी दर्शन घेतलं आणि घरी येण्यासाठी निघाले. तर आज गुरुवारही होता आणि मी काही पूजा वगैरे मांडली नव्हती. म्हटलं आरती करून आल्यानंतर निवांत अशी ना पूजा मांडावी. मग येता येताना बघा आज उपवास असल्यामुळे मी हा खरवस घेऊन आले होते आणि हा राजगिऱ्याचा लाडू, कारण की आता मी काही फराळ वगैरे करत नाही. म्हणलं फळं आणि हेच फक्त खाऊया. तर आमच्या इथे डेअरीमध्ये खूप छान खरवस मिळतो, मग तिथूनच मी हा घेऊन आले होते. ते झाल्यानंतर म्हटलं चला आता पूजा वगैरे मांडूया निवांत. मग इथं मी सर्वात अगोदर दीप प्रज्वलित केला. कुठलीही पूजा मांडताना ना दीप अगोदर प्रज्वलित करायचा असतो आणि नंतर मग ती पूजा मांडायला घ्यायची असते. आता हे सर्व जे आहे ना हे स्वामींच्या केंद्रामध्येच मला मार्गदर्शनामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये ज्या मावशी आहेत ना त्या मावशींना जरी विचारलं ना ते त्यांचंच ऐकून ना मी हे थोडंफार काही असं फॉलो करते. खाली तांदळाची रास मांडली, नंतर भरलेला पाण्याचा कलश जो आहे तो त्याच्यावरती ठेवला आणि याच्यामध्ये आपल्याला ना एक सुपारी टाकायची, हळदी, कुंकू, अक्षदा, फूल असं हे सगळं ना हे आपल्याला ह्या कलशामध्ये अगोदर टाकून घ्यायचं आणि नंतर त्याला हळदी कुंकू कलशाला पण लावायचं आणि नंतरच मग आपल्याला हा कलश स्थापन करायचा असतो.
तर याच्यावरती ना आपल्याला जे खायची विड्याची पानं आहेत ना, तर 5 पानं मी मांडून घेणार आहे आणि नंतर त्याच्यावरती नारळ ठेवून द्यायचा आहे. इथं आता 2 पानं आपण ठेवलेले आहेत, तिथं विडा ठेवायचा आहे. याच्यावरती आपल्याला सुपारी, खारीक, हळकुंड हे सगळं ठेवून घ्यायचं आहे. गणपतीचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारीही त्याच्यावरती ठेवू शकता. आणि जे आपल्या लक्ष्मीचे जे आपल्या ओटीचं सामान आहे, हिरवी साडी, हळदी, कुंकू, बांगड्या, आरसा, परत मंगळसूत्र, हे सगळं ओटीचं सामानसुद्धा बघा मी पॅक असंच घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने ठेवून दिलेलं आहे. आणि आपल्याला आता नारळालाही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता हे ना मी बाजारातूनच वस्त्र आणलं होतं, हे बरेच वर्ष झालं माझ्याकडं होतं हिरवं असं. मग तेच म्हणलं आता चला आपण यालाच आता लक्ष्मीचं रूप देऊया म्हणून मी अशा पद्धतीने ना हे हिरवं वस्त्र आणलं होतं. ते आता नारळाला ना पाठीमागं मी अशा पद्धतीने ना हे गाठ बांधून घेते. आणि हे सुद्धा बघा मी मुकुट आणि हे डोळे आणि हे ना हे सुद्धा मला बाजारात भेटलं होतं, मग ते मी आणलं होतं. बरंच 2-3 वर्ष झाले माझ्याकडे आहे. मी तसंच ते जपून ठेवते आणि दरवर्षी हे ना अशा पद्धतीने नारळाला लावून घेते. तर हे सर्व ना मी अगोदर सजवून घेतलं आणि सजवून घेतल्यानंतर म्हणलं आता पुढची तयारी करूया. तर मी ना कधीच सकाळी सकाळी अशी पूजा मांडून घेत नाही बरं का घाई गडबडीमध्ये, कारण की काय होतं सकाळी सकाळी एवढी भरपूर सारी कामं असतात आणि मग पूजा मांडायला गेली तर काहीतरी आपल्याला घाई गडबडीत ना काहीतरी राहून जातं आणि मग आपल्या मनाला कुठेतरी चुकचूक लागते की अरे हे राहिलं ते राहिलं. म्हणून मी सकाळीच्या गडबडीमध्ये कधीही पूजा मांडत नाही. पूजा ही ना मी निवांत सगळी कामं उरकून घेते आणि नंतर दुपारून ही पूजा मांडते. आणि मग का तर संध्याकाळीच आपल्याला पोथी कहाणी वाचायची असते आणि त्याच्यामुळं मी काही घाई गडबड करत नाही. आता इथं मी ना जे नारळाला आपण सजवलं होतं, मुकुट, डोळे, कान, नाक, त्याला तिथं म्हणजे हळदी कुंकू लावून घेतलं. 5 फळं होती ना, ते सुद्धा मी एका डिशमध्ये ठेवून घेतले होते. इथं ओटीचं सामान ठेवलं. त्याच्या अगोदर हे आपली जे पोथीचं पुस्तक आहे ना महालक्ष्मीचं, ते ठेवलं. त्याच्यापुढे ओटीचं सामान ठेवलं. विडा ठेवायचा मात्र विसरायचा नाही, तेही ठेवायचा. 2 पानावर आपलं हळकुंड, खारी, खोबरं आणि सुपारी. गणपतीचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारीही ठेवू शकता किंवा गणपतीची मूर्तीही ठेवू शकता. इथं आता नैवेद्याला बघा मी उपवास होता म्हणून खजूर ठेवले आणि पाण्याचा गडवा भरून ठेवला आणि नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर भरीव चौकोन काढायचा, त्याच्यावरती आपल्या हे नैवेद्याचं छोटंसं ताट ठेवून द्यायचं. आणि संध्याकाळीच आता काही गोडाचा पदार्थ मी बनवणार होते तो स्वयंपाकात, त्याचा परत नैवेद्य संध्याकाळी आपल्याला पोथी वाचल्यानंतर ठेवायचाच असतो. अशा पद्धतीने आता ही पूजा माझी मांडून झाली. आता फुलंही मी रोज फुलवाल्याकडून घेते. म्हणलं चला त्याशिवाय पूजा ही अपूर्णच आहे. फुलं मस्त अशी ना पांढरी शुभ्र फुलंही होते, ते मी ठेवून घेतली. आणि पूजा मांडल्यानंतर ना घरात किती प्रसन्न वाटतं, खरंच सांगते. दिवस अगदी प्रसन्न छान जातो. अशा ह्याला ना कितीही काम केलं तर अजिबात आपल्या शरीराला थकवा येत नाही. नाहीतर बाकीचं कुठलं काही काम करायचं म्हटलं की आपण थोडासा कंटाळाच करतो. पण गुरुवार असू द्या, गुरुचरित्र पारायणाचा असू द्या किंवा दिवाळीची लक्ष्मीपूजन असू द्या, त्याला ना अजिबात आपल्याला ना कंटाळा येत नाही, थकवा येत नाही, उत्साह वाढतो. आणि पूजा मांडली की आणखीनच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपल्यामध्येही एक स्ट्रॉंग एनर्जी येते आपल्याला काम करण्यासाठी. अशा पद्धतीने आता ही माझी पूजा पूर्णपणे मांडून झालेली आहे. तर ही पूजा मांडण्याचं महत्त्व म्हणजे आपल्या घरात सतत लक्ष्मीचा वास राहो, सतत आपल्या घरात लक्ष्मी सतत नांदत राहू, हेच या पूजेचं महत्त्व आहे. आणि ही पूजा ना मी लहानपणी 7वीत असल्यापासून म्हणजे मला जसं कळतंय ना तसं मी हे लक्ष्मीची पूजा मांडते बरं का हो, आणि उपवासही धरते. तर खूप अनुभव आहेत, खूप सांगण्यासारखं काही आहे याच्याबद्दल. आता पूजा मांडून झाली आणि इथं आता मी धूप वगैरे लावून घेते आणि अगरबत्ती लावून घेते, धूप लावून घेते. शक्यतो मी धूपच लावते, अगरबत्ती लावतच नाही जास्त करून. आणि पूजा उरकून घेतल्यानंतर म्हटलं चला आता आपलं बाहेर ना उंबरठा पूजन आहे ते सुद्धा करावं.
तर अशा पद्धतीने ना मी ही मार्गशीर्ष महिन्यातील पूजा मांडते. तुम्हाला तरी याच्यामध्ये काही बदल वाटत असेल किंवा आणखीन काही असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे असं जर वाटत असेल तर नक्कीच मला हे कमेंट करून तुम्ही सांगा. आणि नेक्स्ट टाईम मग मलाही ते आयडिया येईल की अरे हे राहिलं का, ते राहिलं का. तर भरपूर काही तुमच्याकडून हे मला शिकायला भेटेल. तर चला आता पूजा तर मांडून झालेली आहे आपली. आता नंतर आपण उंबरठ्याचं लेपन मी आज गुरुवार असल्यामुळे करते आणि रांगोळीही मला छान काढायची होती. सर्वात अगोदर इथं आता उंबरठ्यावर मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला हा स्वच्छ उंबरठा पुसून घ्यायचा आहे. आता मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते की आपल्या दरवाजामध्ये हा उंबरठा जो आहे ना तो लाकडीच असावा, कारण की आम्हालाही असंच सांगितलं होतं गुरुजी ब्राह्मणांनी, ज्यांना आम्ही आमचं घर दाखवलं होतं वास्तूप्रमाणे करण्यासाठी, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की बिल्डरने आम्हाला ना एक मार्बलचा अशी पट्टी टाईप उंबरठा दिला होता, पण ते आम्ही काढून टाकली. नंतर आम्ही सागाचा ना अशा पद्धतीने हा उंबरठा बसवून घेतला. तर दरवाजामध्ये ना खरंच उंबरठा हा आपला लाकडीच असावा असं आम्हालाही सांगितलेलं होतं. मग आम्ही ते करून घेतलं बदल आणि आता याला हळदीचं लेपन मी करून घेते. तर हळदीमध्ये मी गोमूत्र टाकलं, गुलाबजलही तुम्ही टाकू शकता. गोमूत्र, गुलाबजल आणि हळद अशा पद्धतीने मिक्स करून असा आपल्याला एक हळदीचा पट्टा ते याच्यावरती ओढून घ्यायचा आहे आणि हळदीचं लेपनही करून घ्यायचं आहे. आज गुरुवार होता आणि लक्ष्मीचंही पूजा होती, म्हटलं दोन्हीही होऊन जाईल, चला म्हणून आज हळदीचं लेपन मी इथं करून घेतलेलं आहे. इथे ना आता उंबरठ्यावरची जी छोटीशी रांगोळी आहे ना ती पटकन मी काढून घेणार आहे शॉर्टकट, कारण की जास्तही आता उशीर लावत नाही, कारण की बाकीची बरीचशी कामं होती. आज ना केंद्रामध्ये गेल्यामुळं ना थोडासा तिथं टाईम गेला आणि मग घरातली कामं आणि बाकीची पेंडिंग तशीच राहून गेली. तर इथं मी ना एक रांगोळीने डॉट काढले आणि टूथपिकने ना फक्त अशा पद्धतीने ना एक म्हणलं चला फुलाची डिझाईन येईल ना, असं टूथपिकने फक्त मी कडेने त्याला अशा पद्धतीने स्प्रेड करून घेतलं बघा, म्हणजे एक फूल तयार होईल असं. याच्यामध्ये मध्ये छोटासा एक डॉट काढून घेतला लाल रांगोळी करून. रांगोळी काढून झाल्यानंतर इथं आता उंबरठा पूजन करण्यासाठी मी हळदी कुंकू हे लावून घेते. नंतर फुलं आहेत ना ते फुलं देखील उंबरठ्यावर ठेवून घेणार आहे. तर उंबरठ्याचं आपण जर पूजन केलं तर ते खरंच खूप चांगलं असतं आणि अमावस्या दिवशी तर हळदीचं लेपन हे जरूर करा. मी खरंच सांगते आवर्जून की खरंच करा अमावस्या दिवशी तरी, तुम्हाला जरी 8 दिवसातून एकदा नाही झालं तरी अमावस्या दिवशी तरी हमखास हळदीचं लेपन उंबरठ्यावर करा कमीत कमी, कारण की जे निगेटिव्ह एनर्जी आहे ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि खरंच याचा खूप अनुभव आहे मला, त्यामुळं मी ना न चुकता आठवड्यातून एकदा गुरुवारी आणि अमावस्याला तरी हळदीचं लेपन हे करते म्हणजे करतेच. तर इथं आता फुलं वगैरे वाहून उंबरठ्यावर ठेवून घेतले आणि इथं म्हणलं आता धूप लावून घ्यावा आणि दारामध्येही खरंच प्रसन्न वाटतं. आणि थोड्या वेळानंतर मी दरवाजाना मी असंच उघडाच ठेवते.
आता मी स्वयंपाकाला लागलेले आहे आणि कुकर लावून घेते. आता गोडासाठी आज मी शेवयाची खीर बनवणार आहे प्रसादासाठी. तर चला पहिल्यांदा कुकर लावते आणि नंतर मग शेवयाची खीर मी कशी बनवते थोडक्यात रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते.
इथे आता ना मी पहिला कुकर लावून घेते. संध्याकाळी थोडं स्वयंपाकाला लवकरच लागले, कारण की आज दिवसभरात मी थोडंसुद्धा बसलेच नाही, आरामच केला नाही. म्हणलं नको, परत आपल्याला देवीची पोथीही वाचायची होती. म्हणलं पटपट पटपट अगोदर आधी अर्धा स्वयंपाक करावा, नंतर मग पोथी वाचावी. आणि मी लवकरच स्वयंपाकाला लागले, म्हणजे समिधाला घेऊन आले आणि लगेच मी स्वयंपाकाला लागले. तर म्हटलं 6:30 6:45ला आपल्याला पोथी वाचायची होती, त्या अगोदर आपला थोडासा स्वयंपाकही उरकून घ्यावा. मग इथं मी ना आपल्या आता शेवयाची खीर करण्यासाठी ना हे बारीक ज्या शेवया आहेत ना त्या शेवया घ्यायच्या आणि थोडासा रवा घ्यायचा, कारण की दोन्ही मिक्स आपल्याला आज खीर बनवायची होती आणि झटपटही होती. तर इथं मी अगोदर सगळं साहित्य काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते की काय काय लागणार आहे ते. आता शेवयाची खीर ना थोड्या जरी शेवया घेतल्या, त्याच्यामध्ये दूध जर टाकलं तर भरपूर अशी क्वांटिटी होते, म्हणून ना त्याचं प्रमाण आहे ना थोडंसंच घ्यायचं, जास्तही घ्यायचं नाही. थोड्याशा हाताने मी त्याला क्रश करून घेते बारीक अशा. बारीक शेवयाचीच खीर ना छान लागते. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडासा रवा घालायचा आहे, अगदी थोडासा, ते पण त्याचं जे टेक्स्चर आहे ते थोडंसं मिळून येण्यासाठी, असं घट्टसर होण्यासाठी, म्हणजे दूध वेगळं आणि शेवया वेगळ्या अशा वेगळ्या असं होऊ नये यासाठी आपल्याला थोडंसं याच्यामध्ये रवा घालायचा आहे. अगदी थोडंसं प्रमाण आहे, तुम्हाला मी दाखवतेच नंतर. आणि मला अजून भाजी चपाती हे देखील बनवायचं होतं आणि आपल्याला याच्यात ना ड्रायफ्रूट्स टाकायचे होते, मग ड्रायफ्रूट्स ना ते सुद्धा घेतलं. म्हटलं आधी अगोदर सगळी तयारी करून घ्यावी आणि नंतर मग परत खीर बनवायला घ्यावी. आता इथं ना तुम्हाला सांगते, साडीमध्ये खरंच सवय नाही आहे काम करायची, त्यामुळे थोडंसं ना अवघडल्यासारखं होतं आणि पटपट ही कामं होत नाहीत बरं का.
कारण की रोज ना आपल्याला ड्रेसची सवय असते त्याच्यामुळं. तर हे ड्रायफ्रूट्स कटर आहे ना, मी केकसाठी मागवलेलं होतं. आता मी मावा केक बनवते, टी टाईम केक बनवते ना, त्यावेळेस मला ड्रायफ्रूट्स कट करायला लागतात. तर ते खरंच खूप छान क्वालिटीचं निघालं आणि जास्तही किमतीचं नाही आहे. 100-120 असंच काहीतरी असेल, पण क्वालिटी खरंच खूप छान आहे. मी ॲमेझॉनवरून मागवली होती. ड्रायफ्रूट्स त्यात टाकायचे आणि असे फिरवायचे, छान असे त्याचे स्लाईस स्लाईस निघतात. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. आता लिंक असेल तर मी नक्कीच देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्याकडं. आता ड्रायफ्रूट्स कट करून मी इथं घेते. ड्रायफ्रूट्स आपले कट करून झालेले होते आणि ते आता एका डिशमध्ये मी टाकून घेते आणि परत एकदा तुम्हाला आता सांगते काय काय घेतलं ते.
शेवयाची खीर बनवण्यासाठी बघा इथं मी थोडासा रवा घेतलेला आहे आणि शेवया, तर रवा आणि शेवया दोन्हीची मिळून आपण आज खीर करणार आहोत मिक्स. इथं ड्रायफ्रुट्स मी आता हे कट करून घेतलेले आहेत. आपल्याला इथं थोडंसं तूप लागणार आहे, बघूया. कढई तापली की आपल्याला इथं एक चमचा तूप टाकायचं. तूप तापलं की आपल्याला ना अगोदर हा रवा आहे थोडासा ह्याच्यात टाकून घ्यायचा, चांगला भाजून घ्यायचा. शेवया लगेच भाजतात त्याच्यामुळे आपल्याला ते नंतर टाकायचे आणि हा रवा आहे ना थोडासा भाजायला टाईम लागतो, म्हणून आपल्याला अगोदर तुपामध्ये रवा टाकायचा आणि तो अशा पद्धतीने तुपातच मस्त थोडासा लालसर होईपर्यंत असा आपल्याला भाजून घ्यायचा. तर रवा बघा लगेच आपला हा थोडासा लालसर झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला आता लगेच ह्या शेवया टाकून घेऊया. हे आपण छान अशा खरपूस भाजून घेऊया. याच्यासोबतच हे ड्रायफ्रुट्स पण टाकून घेऊ आणि ते भाजून घेऊ. आता शेवया ड्रायफ्रुट्स मस्त असे खरपूस भाजून घेतले आपण छानसं तुपात. आता आपण याच्यात दूध घालूया.
साखर टाकून घेऊ आपण. थोडीशी कमीच साखर टाकलेली आहे मी. आणि आता हे ड्रायफ्रुट्स कटर ना खरंच खूप छान आहे. ऑनलाईन मागवलेलं होतं ॲमेझॉन आणि प्राईजही काहीतरी 100 100 असंच काहीतरी आहे, लक्षात नाही, पण क्वालिटी खूप छान आहे. तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. अशा पद्धतीने ड्रायफ्रुट्स टाकायचे आणि खाली मस्त ड्रायफ्रूट असे कट होते. तर उकळी आली की आपली ही खीर तयार झाली. 1 मिनिट 2 मिनिट आपण शिजवून घेऊया. रवा असल्यामुळं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तयार झाली बघा आपली ही छान अशी घट्टसर रवा आणि शेवयाची मिक्स खीर. नक्की तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा, छान होते. हे बघा, छान दाटसर झाले असे. तुम्ही याच्यात चारोळे पण टाकू शकता.
स्वयंपाक झाल्यानंतर मी इथं परत आतमध्ये देवघरामध्ये मंदिरामध्ये पशी आले आणि परत म्हटलं चला आता 6:30 वाजून गेल्या होत्या, 6:45 झाल्या होत्या. म्हटलं आता आपण कहाणी पोथी वाचून घ्यावी. त्यासाठी परत मी इथं बघा दिवा होताच, परंतु थोडंसं तेल ओतलं आणि नंतर अगरबत्ती धूप लावून परत मी पूजा वगैरे करून घेतली आणि म्हटलं आता पोथी वाचावी. अगरबत्तीही लावून घेतली आणि हे आहे माझं अगरबत्तीचं स्टँड, स्टीलवाले. हे पण छान आहे बरं का. याच्यामध्येच ना सगळं ते अगरबत्ती जे जळालेले जे आहे ना ते अंगारा त्याच्यामध्येच पडतो, त्यामुळे ना मग आपले तिथं देवघरसुद्धा घाण होत नाही बरं का. तर ते साईडला ठेवून दिलं आणि आता पोथी वाचायला घेतली. सर्वात अगोदर ना देवीच्या कहाणीच्या पुस्तकावर ना मी हळदी कुंकू वाहून घेतलं, स्वतःलाही हळदी कुंकू लावून घेतलं आणि नंतरच मग मी पाया पडून ही पोथी वाचायला घेतली.
देवीची सगळी पोथी वाचून झाल्यानंतर अशा पद्धतीने मी नैवेद्याचं ताट केलं. खीर, चपाती, वरण, भात, भाजी आणि सॅलड देखील मी ठेवून घेतलेलं होतं. तर नंतर हा नैवेद्य मी देवीला दाखवला आणि आम्ही सगळ्यांनी मिळून घरातल्यांनी आरती केली. चला, अशा पद्धतीने मी माझा मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या गुरुवारची पूजा करते. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.